ह्या उबाठी गटाने पंचवीस वर्षामध्ये त्यांनी काही एक केलेलं नाही, अनेक प्रश्न त्यांनी हाताळलेले नाहीत.
फक्त आम्हाला पोलीस लोकांनी म्युन्सिपाल्टीने त्रास नाही दिला पाहिजे, एवढंच एक अपेक्षा आमची आहे. मराठी माणसं बोलताना धंदा करा, मग मराठी माणसाला पण सपोर्ट करायला पाहिजेत ना. आमचं दुसरं कायच नाही, बस.
एन्व्हायरमेंट, आरोग्य ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे.
सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे आणि मराठी आणि मेन म्हणजे हिंदू आला पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट काय, हिंदू आला पाहिजे.
मुंबई महापालिकेचं रणशिंग वाजलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहोत वरळीमध्ये, जिथं सामान्य नागरिकांच्याकडून आपण वरळीकर म्हणून मुंबई महापालिकेसंदर्भात त्यांच्या काय अपेक्षा आहेत येणाऱ्या निवडणुकीत उमेदवारांच्याकडून ते जाणून घेऊया. इथं इथं आपल्याला एक नागरिक भेटलेले आहेत, आपण त्यांना विचारूया की जवळपास गेली बरीच वर्ष उबाठाची सत्ता महापालिकेत आहे, इथल्या स्थानिक प्रश्नांबाबत सोडवणूक झालेली आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, कसं आहे विषय असा आहे, ह्या उबाठी गटाने पंचवीस वर्षामध्ये त्यांनी काही एक केलेलं नाही, अनेक प्रश्न त्यांनी हाताळलेले नाहीत. त्याचा विषय असा की शौचालय रस्त्यावरची ती होती ती तोडायला लावली, बसस्टॉप होते, बसस्टॉप बी तिकडचे गायब झाले, मुत्र्या गायब झाल्या. परत सर्वसाधारण साधारण जनतेला त्यांनी अचानक भाडेवाढ झाली म्हाडाची, हा म्हाडाची भाडेवाढ झाली, त्यांच्यावरती मोठं संकट आलं. त्यांना सांगितलं की तुम्ही भाडे भरू नका आणि त्यांना कोर्टाच्या नोटीसही आल्या. तेव्हा या लोकांनी, या भाजपाने की त्यांचं मत तिकडे विधान भवनामध्ये मांडलं आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केले त्यांनी आणि भाडंही कमी केलं आणि त्यांना ज्या नोटीसी आल्या ते स्टे आणला तिथे. अनेक प्रश्न या, या भाजप सरकारने केले यांच्या. हा या उबाठा गटाने या पंचवीस वर्षात काही केलं नाही आणि जे करतायत त्यांच्या नावाने उगाचच बोंब मारतात आणि लोकांच्या मनामनामध्ये फेक नेरेटिव्ह पसरवतात. ही त्यांची कामं आहेत, बाकी दुसरं काय काम केलेलं नाही आणि जे करतात त्यांच्या तंगड्या तोडायची कामं या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी केलं आहे. हेच मला म्हणायचं आहे. मी सर्वसाधारण नागरिक आहे, मी कुठल्याही पक्षाचा नाही. त्यासाठी मी माझी विनंती आहे की जो चांगला सरकार काम करतोय त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आणि त्यांनाच मत देणार. कारण आता तरी सध्या आम्हाला भारतीय जनता पार्टी दिसते, कारण त्यांच्या नेतृत्वातनं बरीच कामं मी आम्ही पाहिलेली आहेत. म्हाडाच्या संदर्भात म्हणा भाडे कमी केले, परत आता इतर रस्ते म्हणा, ब्रिज म्हणा, अनेक सुखसोयी त्यांनी उपलब्ध केलेल्या आहेत. बीडीडी चाळीचा प्रश्न तर समोरच आहे, ते तुम्हाला अनेक जे बाकीचे इथले सांगतील स्थानिक लोक. बाकी बस मी एवढंच सांगतो की त्यांनी या पंचवीस वर्षात काही केलं नाही. त्यांच्याकडे कुठल्याही नजरे वेगळ्या नजरेने की बाबा पुढे करतील आणि पाठी करतील ते काय करणार नाहीत. फक्त त्या लोकांनी राजकारण केलं, समाजकारण कधीच केले नाही. बस, धन्यवाद.
याच्यानंतर इथं आपल्यासमोर अजून सुद्धा काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. आता महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपण या संदर्भात उबाठाची सत्ता गेली बरेच वर्ष आहे, त्याच पद्धतीनं mahayuti सुद्धा इथं ताकदीने उतरली दिसते. काय सांगाल की तुम्ही सामान्य नागरिक म्हणून तुमच्या समोरचे जे प्रश्न आहेत त्याबाबत सोडवणूक आतापर्यंत महापालिकेच्या वतीने झालेली आहे की नाही?
आतापर्यंत कुठल्याच हे केलेलं नाही दोन्ही याच्यातून व पक्षाने. आणि जे काय आम्ही लहानपणापासून इथे राहिलेलो आहे, बघत आलेलो आहे की पुनर्बांधणीचं हे चाललं होतं इथे प्रोजेक्ट, आणि तो पण प्रोजे प्रोजेक्ट चा चालू केला आणि अशा पद्धतीने म्हणजे हे देतो ते देतो. आणि तेवीस माळ्याचं सा यांनी साहेबांनी सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांनी की तेवीस माळ्याचे बिल्डिंग बांधून देतो, पण कोणी असं हे झालं मध्येच की चाळीस माळ्याच्या बिल्डिंग बांधून दिल्या. आणि आता त्याच्यावरती गोरगरीब लोक जनता आहे तिथे, त्यांना ते काय मेंटेनन्स हे ते जमणार नाही, तर ते कसं काय होणार आता. परत ते बरेच मा त्रुटी आहेत सर याच्यामध्ये, तर त्या अजून हे नाही केलेलं, अजून पूर्ण केलेलं नाहीत.
चाळीस माळ्याची इमारत बिल्डिंग कुणी मंजूर करून आणली किंवा कुणी केलं असं वाटतं?
आपले आपले सा सध्या आत्ताचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी हे केलेलं तेवीस माळ्याचा, आणि आता त्याच्यानंतर ते त्यांची सत्ता गेल्याच्या नंतर मग दुसरे मुख्यमंत्री आले, त्यांनी हे करून टाकलं.
दुसरे मुख्यमंत्री म्हणजे महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडीचे, तर त्यांनी असं तेवीस चाळीस माळे करून टाकले. तर आता इथे गोरगरीब जनता आहे, त्यांना हे पेलवणार नाही मेंटेनन्स त्याचा काय, तर ते मा पुढे त्याचा हा काय उत्कर्ष नाही म्हणा, कारण कारण बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये हे केलेले आहेत त्यांनी, गाळलेले आहेत. कारण इथे प्रत्येकाला हे पाहिजे होतं आपला गाड्यांसाठी पार्किंग, गाड्या पार्किंगचा जो प्रश्न होता, परत दवाखान्याचा हे होता. इथे बरेच लोक के एमला जायपर्यंत मध्येच मा वाटेमध्ये ऑफ होतात, तर आपल्या इथे ते त्याची पण आपण सोय मा करायला सांगितली होती, पण आतापर्यंत ते काय कोणी हे केलेलं नाही, त्याच्याकडे लक्ष नाही दिलेलं आहे. परत मुताऱ्या होत्या जांभरे मैदानामध्ये बसायला लोकांना, पुढच्या म्हाताऱ्या माणसांना होत्या, तर त्या पण हे आता त्याची पण सोय नाही आहे हे केलेली. स्टॉप आहे होतं इथे, जवळचे स्टॉप तोडून टाकले, आता लोकांना लांब जावं लागतं. तर जो आमचा हे करेल म्हणजे आम्हाला सुविधा देईल किंवा जो आमचा उत्कर्ष करेल वरळी बेडी चाळीचा, त्यांना आम्ही त्यांच्या मागे जाऊ.
यावेळी परिवर्तन होईल असं वाटतंय तुम्हाला महापालिकेत?
हा, असं वाटतंय मला परिवर्तन होईलच आणि ते व्हावं, कारण काय प्रत्येकाला एकच हे असेल तर मग ते थोडंसं हे होतं, काय काय परिवर्तन हे पाहिजेच आपल्याला. ठीक आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत इथं काही महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. इथं आपल्यासोबत एक वयस्क ज्येष्ठ महिला उपस्थित आहे, त्यांना विचारूया काय वाटतंय तुम्हाला यावेळी बीएमसी महानगरपालिकेत परिवर्तन होणार किंवा गरजेचं आहे?
हो, गरजेचं आहे. परिवर्तन होणं हे गरजेचंच आहे.
कारण परिवर्तन जर नाही झालं तर आहे तसे डेव्हलपमेंट राहणार आहे ही, त्याच्यात काही फरक होणार नाही. आणि आमच्या पोलिसांच्या बाबतीत जर म्हणलं तर फार अन्याय झालेले आहे आमच्यावर. आमच्यावर असे अन्याय झाले का जे उबाठाचं सरकार होतं, जेव्हा उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस पोलिसांना पन्नास लाख रुपये सांगितले होते जितेंद्र आव्हाडांना
घरासाठी
घरासाठी, पोलिसांच्या घरासाठी. आम्ही अगदी पाच मध्ये केस टाकलेली होती मोप. आणि मुंडे साहेबांचा जी आर होता चौऱ्याण्णवचा का बीडीडी चाळीत राहणाऱ्याला विनाशुल्क नावावं द्यावा असा मुंडे साहेबांनी जी आर काढलेला होता, गोपीनाथ मुंडे. त्याच्यानंतर पी डब्ल्यूला दिलं, त्याच्यानंतर मंत्रालयवाल्याला दिलं, वंचित ठेवला पोलीस. पोलीस वंचित ठेवल्याच्या नंतर आम्ही अशा काही महिला होतो चार पाच, तर आम्ही मग तो जी आर मिळवला आणि ती केस टाकली. केस टाकल्याच्या नंतर बऱ्याच दिवस केस होती. त्याच्यानंतर जेजनायांना विचारलं तुम्ही व्हाईटला देताय तर खाकीला का देत नाही? मग त्याचं उत्तर न मिळाल्यानं आम्ही दिल्लीला गेलो केस घेऊन. तिथून आम्हाला स्टे मिळाला म्हणून आम्हाला राहून दिलं. त्याच्यानंतर इकडं सरकार आलं, पन्नास लाख केले आव्हाडनं, जितेंद्र आव्हाड. नंतर जितेंद्र आव्हाडनं परत आम्हाला असा प्रश्न केला का तुम्ही कोणत्याही कोर्टात गेले तरी तुम्हाला घर नाही मिळायचं पन्नास शिवाय. त्याच्यानंतर सरकारची जरा उलटापालट झाली, मग पंचवीस केले. पंचवीस सुद्धा आम्हाला पोलीसवाल्याला न परवडणारे होते. रिटायर झालो आम्ही त्यावेळेस आम्हाला सात आणि आठ लाख रुपये मिळालेले होते. मुलाबाळांचे लग्न आहे, आजार आहे, सगळे परवडणारं नव्हतं. आम्ही त्याला पण ना होकार नाही दिला. मग सरकारची उलथापालथ झाल्याच्या नंतर ह्या सरकारनं सोळा लाख केले. एक लाख नाही, पंधरा नाही, सोळा पाच हजार आहे.
म्हणजे आत्ताच्या
कारण एक लाख पाच हजार रुपये स्टॅम्प ड्युटी घेणार आहे, म्हणजे सोळाच झाले.
हा म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर
नाही, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे झाल्याच्या नंतर आमचे माननीय कोळंबकर साहेब उपोषणला बसले. मग त्या उपोषण सोडवताना आम्हाला ते स्टॅम्प ड्युटी आणि हे पंधरा लाख केले, त्याला आम्ही ॲग्री झालो. आता सगळ्या चाळीमध्ये अजून लोक राहते. असा अन्याय केला का पोलिसांनी सातच दिवसात घर खाली करायचे, त्याला कुठेही आम्ही संक्रमण शिबिर देणार नाही आणि जर नाही खाली केलं तर आम्ही त्याची लॉटरी कॅन्सल करू. अशा भीतीपोटी आम्हाला वयस्कर लोकांना आज घराबाहेर काढायचं हे चालू आहे. हे म्हाडाचं चालू आहे. आमदार काय करताय आमचे? कमीत कमी आमची इच्छा होती आमचं मतदान होऊ द्या. आज आमचं मतदानाला इच्छुक माणूस आहे पण तो बाहेर आहे मुंबईच्या, तो येऊ शकत नाही. म्हणजे आमच्या मतदानावर खूप अत्यंत परिणाम होण्याजोगं हे एवढं वाईट केलं या म्हाडानं. आणि त्यांना काय दाखवलं, तुमच्या कमिशनर केलं. अरे तुम्ही सांगितलं म्हणून कमिशनर तिथं आला, नाही तर काय होत नव्हतं डी सी पीचं.
म्हणजे एवढा अन्याय आहे. आमचा मतदार बाहेर गेल्यामुळं आम्हाला त्याचं आतोनात दुःख झालेलं आहे. आमचा कॅन्डिडेट निवडून येणार आहे, पण मतापायी आमचा गोंधळ झालाय. आम्ही कुठं धावायचंय, कुठे कुठे पळापळ करायची? जो कल्याणला डोंबिवलीला राहायला गेला तो येईल का असं वाटतंय? कसा नाही येणार ना. माझ्यासारखे वयस्कर होते म्हणजे कुठे जाऊ आम्ही रेल्वेने, येणारच नाही.
पण इकडे Thackeray बंधू सांगतात की आमची युती ही मराठी माणसासाठी आहे, जो बाहेर गेलेला माणूस आहे तो तुम्ही म्हणता आत आलेला नाही, मग याकडे कसं बघाल?
नाही, जर Thackeray बंधूंची जर अशी इच्छा आहेच तर त्यांना इथे थांबवायला पाहिजे होते. आमदार होता, खासदार होता Thackeray बंधूचा. मग हे मतदान होपर्यंत तरी मतं कोणालाही देऊ द्या, बीजेपीला देऊ द्या, उबाठाला देऊ द्या, shivsenaला देऊ द्या, कोणालाही देऊ द्या, त्याच्याबद्दल आपलं काय मत नाही, ते वरच्या लेवलची आहे. पण त्यांना कमीत कमी मतदानाचा निकाल होपर्यंत लोक इथून हटवायला नको होते. आठ आठ दिवसात त्यांना दमदाट्या देऊन लोक हटवले. माझ्याकडे आजही बी त्याचा हे आहे. आता सात दिवसाच्या नोटीस दिल्या आम्हाला, धावाधाव करतो तेव्हा मुलाला घेऊन मी आता घर पाहायला गेले होते. चाळीस हजारानं घर भाड्यानं घेतलंय, परवडेल का आम्हाला? म्हणजे असं यांचा खेळखंडोबा चालू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे.
महापालिकेत बदल होईल असं वाटतंय?
महापालिकेत बदल हो अगर न हो, हे वरच्या लेवलला आहे. आमच्या खालच्या लेवलचा जो त्यानं सत्यानाश चालवलाय तो नाही थांबू शकत इथं.
आपण आलेलो आहोत आता आदर्श नगर वरळी येथे. इथे काही नागरिक उभे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय वाटतंय तुम्हाला, महापालिकेचं रणशिंग फुंकलेलं आहे, mahayuti, Thackeray बंधू, congress आणि राष्ट्रवादी अशी चौरंगी लढत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
mahayuti आली पाहिजे.
mahayuti mahayuti आली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, काय नेमकं तुम्हाला कारण वाटतं?
ते त्यांचा त्यांचा कार्य सध्या तर खूप चांगलंच आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. जे काय करतात ते एकदम खूप चांगल्या पद्धतीने करतायत ते लोक.
आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून इतकी वर्ष ज्यांची सत्ता आहे त्यांनी तुमची कोणती समस्या तुमच्यासमोर अजून तशाच आहेत असं वाटतं?
हे बघा साहेब, असं आहे ना की आपली समस्या स्वतःला सोडवायला लागतात, पण जे त्यांच्या कामं आहेत, आता आपण जे बघतोय, आता अटल सेतू बघूया आपण, ते कोस्टल रोड बघतो आम्ही, मेट्रो बघतो, बाकी इथे पण बघून घ्या तुम्ही, हे रोड सगळे आर सी सी करून घेतलाय त्या लोकांनी. ते त्या पक्ष त्यासाठी आपण बोलतोय की mahayuti आली तर बरोबर पडेल.
तर नागरिकांचं मत आहे mahayuti आली पाहिजे. इथं अजून सुद्धा भरपूर नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, तुम्हाला काय वाटतं,
आलीच पाहिजे युती, कारण कामं लोकच करतायत. असं नाही आहे की कोण करत नाही, काम तर करणारे आहेत, काम करतातच आहे. त्यांच्या पद्धतीने ते त्या पर्यायाने ते काम करतातच आहे. आणि बघूया, आमची युती आहे की आलीच पाहिजे युती.
सध्या महापौर खान होईल की मराठी होईल यावरून वादंग सुरू आहे, राजकीय वादंग यावर आरोप प्रत्यारोप सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मराठीच ह्या केला पाहिजे, कारण काय माहिती आहे, मराठी माणसाने मराठीचा मत केला पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे. आणि मराठी आणि मेन म्हणजे हिंदू आला पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट काय, हिंदू आला पाहिजे.
इथं आपल्यासोबत भाजी विक्रेत्या महिला आहेत, त्यांच्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया की येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात त्यांना काय वाटतं.
येणाऱ्या महा महा महापालिकाच्या संबंधात आम्हाला येईल तो नेता आम्हाला चांगला आहे बस. फक्त आमच्या गरिबांकडे लक्ष दिलं तर व्यवस्थित. गरिबाचं तोच आहे आमचं, येईल तो नेता आमचं कल्याण करायला पाहिजे बस. बाकी त्यांच्याकडे आमची अपेक्षा काय नाही. फक्त आम्हाला पोलीस लोकांनी म्युन्सिपाल्टीने त्रास नाही दिला पाहिजे एवढंच एक अपेक्षा आमची आहे.
त्रास म्हणजे नेमका काय त्रास वाटतो तुम्हाला?
आम्हाला सकाळी नाही दुकान उघडलं की पोलीस येतात, बसून देत नाही, आम्ही उठून फिरतो. एक तर पाच रुपयाचा पण धंदा नाही होत आणि येतात आणि बोलतात बसा गाडीमध्ये. आम्ही कुठून साडेबाराशे रुपये आणायचे, बरोबर ना?
याविषयी तुम्ही कुठल्या आतापर्यंत नेत्यांना किंवा कुणा कानावर घाल-
गेलेलो आमदारांकडे गेलेलो, ते बोलतात वरून ऑर्डर आली आहे. कुठला आपलं कमिशनर पोलीस ऑफिसर आहे त्यांनी वाटतं हे केलं ते केलं. आता आता आम्ही कुठे जाणार? ते बोलतात तिकडे जा तिकडे जा, आमची तर ओळख नाही. आता आम्हाला येईल तो नेता आम्हाला तोच सपोर्ट करणार ना, दुसरं कोण करणार आहे? मग कोणाकडे अपेक्षा करणार? गरिबांकडे त्यांनीच लक्ष द्यायला पाहिजे. जो येईल तो आपला नेता, बरोबर ना? हा पण माझा आणि तो पण माझा, कोण पण येईल तो गरिबांकडे लक्ष द्यायला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा.
धन्यवाद. कोणीही नेता आला तरी त्याने गरिबांच्याकडे विशेष लक्ष द्यावं आणि आमच्या समस्या सोडवाव्यात अशी प्रतिक्रिया दिलेली आहे इथं भाजप.
कारण का पोलिसांनी आम्हाला त्रास नाही द्यायला पाहिजे. पोलिसांचा म्हणजे भरपूर त्रास आहे आम्हाला. लेडीज आता आमचे मिस्टर नाहीत, काय नाही, पोरं कामाधंद्याला नाही, तर आम्ही कुठे जाणार? हे ह्याच्यावरच ना आमचा पोट आहे. आता मी बोलतात मराठी माणसांनी धंदा करा, मराठी माणसंच किती आम्ही चार पाच जण आहेत, मराठी माणसं बोलताना धंदा करा, मग मराठी माणसाला पण सपोर्ट करायला पाहिजेत ना. आमचं दुसरं कायच नाही बस.
आपण आता आलेलो आहोत आदर्श नगर वरळी या भागामध्ये. इथं आपल्यासमोर कायदेतज्ञ आहेत, वकील म्हणून ते व्यवसाय करतात. त्यांना आपण विचारूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की मुंबई महापालिकेसंदर्भात आणि विशेषतः मुंबईच्या महापौर कोण व्हावा अशी आपली इच्छा आहे.
मी आता ही जी इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनमध्ये डोळ्यासमोर आहे ना लोकांचा जर विचार केला, याच्यामध्ये राजकारण पण आहे, समाजकारण पण आहे,
ए काय रे मध्ये हे चाललंय.
पण ज्या उद्देशाने बाळासाहेबांनी shivsena स्थापन केली त्यावेळी त्यांनी भाषणं जेव्हा सुरुवातीला केली तेव्हा त्यांनी सगळे प्रॉब्लेम सांगितले होते मुंबईचे आणि ठाण्याचे, आणि त्यावेळी ते नेहमी बोलायचे आता झोपा, अशा प्रकारे त्यांनी जागृती केली.
अरे दुकानात नाही ते बघ ना.
त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या प्रकारे जेव्हा प्रचार सुरू केला तेव्हा त्यांनी सांगितलं आता जागे व्हा. आणि जागे व्हा म्हणजे किती गोष्टी होत्या त्याच्यात. मराठी माणसा माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. नोकऱ्या होत्या, नोकऱ्या बाहेरच्या लोकांना मिळायच्या. त्यावेळेस बरेचसे मोर्चे काढले गेले, सगळीकडे मोर्चे निघाले. त्याचा परिणाम म्हणून आज मराठी माणसाची जी नोकरी करतायत ती नोकरी शिवसेनेमुळे लोकांना, बऱ्याच लोकांना मिळाल्या. आज ज्या बाबतीत हे आता जे इलेक्शन होत आहे ते corporation च्या इलेक्शनमध्ये corporation च्या याच्यामध्ये जेवढ्या गोष्टी येतात म्हणजे फॉर एक्झाम्पल एज्युकेशन, एन्व्हायरमेंट, आरोग्य, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. नुसती शिक इलेक्शन होऊन उपयोग नाही, तर लोकांचं हे डेमोक्रेसीमध्ये लोकांचे प्रॉब्लेम काय आहेत ते निवडून आलेल्या माणसाला कळलं पाहिजे. आता प्रश्न असा आहे की सध्या चालू आहे महापौर मराठी व्हावा, अमराठी व्हावा वगैरे वगैरे. आता मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईतलं जे आहे ते हळूहळू ते टक्के कमी होत चालले आहेत. पण ॲट the same time की ज्याच्या वेळेस ज्याच्यासाठी shivsena स्थापन झाली मुंबईत आणि ठाण्यामध्ये, त्यात मुंबईचा जो मराठी माणूस आहे त्याचा टक्का कमी होत चालला आहे. त्याचा कुठेतरी राजकारणाशी पण थोडा संबंध आहे की दुसऱ्याला नेतृत्व शिकावं, त्याला कुठेतरी आपण मोठं करावं आणि आपणच तिथे चिकटून राहावं, ही जी प्रवृत्ती आहे ती फार वाईट आहे. आणि याच्यामधून हे सगळं corporation, त्यावेळी बाळासाहेब म्हणायचे आम्ही वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणार. आता corporation चा संबंध पूर्ण इथल्या लोकांशी आहे, आरोग्याशी, शिक्षणाशी, एन्व्हायरमेंटशी, पण त्याच्याकडे लक्ष नाही आहे कोणाचं. आता कोर्टामध्ये आता सगळी इव्हन सुप्रीम कोर्टाने तर सांगितलं आहे की ह्याचं जे एन्व्हायरमेंट आहे हे दिल्ली जे आहे ते व्हेंटिलेटरवर आहे आणि मुंबई जे आहे ती I C यूमध्ये आहे. एवढी परिस्थिती सुप्रीम कोर्ट सांगतंय. खरं म्हणजे जीवनामध्ये जर चांगलं राहायचं असेल तर चांगली हवा पाहिजे, चांगली पाणी पाहिजे आणि चांगलं जेवण पाहिजे. आणि याचा कोण विचारच करत नाही की आपली जी पिढी आहे पुढची या तीन गोष्टीवर अवलंबून आहे. आणि या तीन गोष्टीवर अवलंबून असल्यामुळे या म्युन्सिपाल्टीचं जे इलेक्शन आहे त्याचा फार मोठा रोल आहे. त्याची जबाबदारी त्या लोकांना कळली पाहिजे. आणि महापौर मराठी व्हावा अमराठी व्हावा याच्यामध्ये नक्कीच मला वाटतं की तो पहिला मराठीच असला पाहिजे. पण मराठी असल्यानंतर देखील लोकांची त्यांना जाण असली पाहिजे, तो शुद्ध चारित्र्याचा असला पाहिजे. कारण चारित्र्य हे दिवसेंदिवस दिवसेंदिवस लोक चारित्र्याबद्दल काय बघतच नाही. मला तर नक्कीच वाटतं की मराठी आणि हे maharashtra जे आहे मराठी म्हणून जे झालं, कारण भाषावर प्रांत झाल्यानंतर प्रत्येक प्रांताला ती भाषा दिली गेली आणि म्हणून त्याच्यासाठी मराठी वृत्तीचा, मराठी बोलणारा आणि मराठी माणसाला समजणारा, स्वाभिमान काय असतो हे समजणारा महापौर असला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर जे निवडून द्याय द्यायची माणसं आहेत ती पण तशीच असली पाहिजे आणि कॅरेक्टर असलं पाहिजे. Character is very important.
धन्यवाद.
आपण काय सांगाल याबाबत? एकूण महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपण आपल्याला काय वाटतं?
हा महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अ, मराठी माणूस माणूसच महापौर झाला पाहिजे आणि जे काही मराठी माणसांच्या किंवा मुंबईच्या ज्या पायाभूत सुविधा आहे त्यांचा अभ्यास करून त्या सुविधा दिल्या पाहिजेत. आणि कुठेतरी हे सर्वच पक्षामध्ये जे घराणेशाही सम टाकले ती संपली पाहिजे, पण मुंबईत मराठी माणूस जिवंत राहिला पाहिजे आणि अ, महापौर झाला पाहिजे याच्याबद्दल ठाम आहे.
स्थानिक प्रश्नाबाबत आपण काय सांगाल?
स्थानिक प्रश्न काय, लोकांचे स्थानिक प्रश्न काय असतात? मुंबई स्वच्छ पाहिजे, आजूबाजूला प्रदूषण झालं ते काही क्लिअर केलं पाहिजे. बाकी काय हे नाही, लोकांचेच फक्त प्रश्न जे असतात काय, मुंबईमध्ये राहून आम्हाला स- सुखी जीवन मिळालं पाहिजे एवढंच असतं. हां, हे मेन आहे. कारण काय, आज आम्ही एवढं वर्ष काढली, हवा वाटते आम्ही आज एवढं वर्ष मी आज बघतोय, पण याचे याची सुधारणा काही अजून झाली नाही. म्हणून सुधारणा व्हावी आणि महापौर मुंबईचा मराठी व्हावा एवढंच आमची इच्छा आहे, बस, बाकी काय नाही. Thank you बाबा.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याच पद्धतीने तुमच्या प्रभागातील काय काय समस्या आहेत ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन जयेश पाटीलसह मी अभिनंदन, MahaMTB Mumbai.